ओम नमः सिद्धेभ्यः ओम नमः सिद्धेभ्यः ओम नमः सिद्धेभ्यः नमः समय सारा ये स्वाने वृत्तियाँ चकास दे चित स्वभाव आये भाव आये सिद्ध परमात्मा भगवंताना चरणावर स्मरु नमस्कार करु नमस्तु करु धर्मश्री बुद्धात्मन आपन सर्व लोका माजा प्रेमा आणि माझ्या वरती आणि या मठावरती असणाऱ्या इथं आलेला आहात खरंच मला पुढचे शब्द फुटत नाही की तुमचं इतकं प्रेम या मठावरती माझ्या गरती आणि माधव आहे मी खरखर भारावून गेलेलो आहे तुमचं प्रेम असच माझ्या शोभट माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही माझी भावना आहे तुमच्या प्रेमामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकत तुम्ही माझ्या सोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहेत आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे संयम आपण सर्व लोक ठेवूया त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलं वनतारा प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे वनतारा पर्यंत आज पोहोचलं सर्व धर्मियांची सहानुभूती याच्यासाठी लागलेली आहे जैन सोडून अजयन लोक सुद्धा आपल्या परीपूर्ण व्यक्ती आज आज मला असं वाटतंय मी जैनांच नाही तर मी सर्व समाजाचा आहे तुम्ही दिलेलं प्रेम मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिलात की स्वामीजी तुम्ही आमचे आहात म्हणून मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे मी मेक राजकारणी मला बोलायला फार काही येत नाही परत खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत हत्ती परत हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे वंतारा प्रशासन संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत पर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूया मी फार काही बोलू शकत नाही पण आज तुम्ही जसं आलेलं आहात इथपर्यंत तुम्ही मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आला कारण तुमच्यावरच तुम्हाला माझ्यावरच असणार प्रेम बाज, आहे पण इथं बसलेले जे लोक आहे हे खुर्ची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत यांनी देखील तुमच्या प्रमाण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे सर्वांना सहकार्य करावं आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझ्यासोबत राहावं अशी माझी मंगल भावना आहे आणि हे गुरुपीठ सातशे त्रेचाळीस गावाच नाही तर आज अखंड जगभराच झालेलं आहे त्यामुळं त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला या यावं लागेल हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे गुरुपीठासमोरच वचन त्यांनी आम्हाला द्यावं समजा हे वचन दिले तर आपलं मार्गक्रमण चांगल्या दिशेनं चालू आहे

या ठिकाणी सर्वच मान्यवर नेते संघर्ष या न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा